आणि जी माझी इच्छा होती, जी होती मनात, ती आणली जेजुरीला. तिला म्हणलं आणि आता माझी जी इच्छा आहे ती मी चाललो पूर्ण करायला. तुम्ही बघा, एक नंबर मजा करते. बाबा बाबा, जाम जरी झाली, बेकार वजन. पहिले वेळे आलतो तेव्हा खालशी वरपर्यंत नेलता डायरेक्ट. ये देवा मालसा तर दिलीस. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा लास्टचा दिवस आमचा जेजुरीमध्ये. तर आज जेजुरीमध्ये एन्जॉय करू आपण, जाऊया दर्शनाला पहिले आणि तिथं दर्शन करून सर्वजण अख्खा जेजुरी मला फिरायचा आहे पहिली गोष्ट. आणि जी काय माझी मनाची इच्छा आहे ती एक पूर्ण करायची आहे, ती बघू झाली तर तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये दिसेलच.
काय देवाकडे सांगशाल म्हाळसा भेटली, बानू पण भेटू दे असा.
ते ते तर भेटेलच, ते विषय वेगळा आहे. पण माझी जी इच्छा आहे ती मला पूर्ण करायची आहे. ती तू कितीही बोल पण ती झाली पाहिजे. कारण की आता मोसम चांगला आहे, मग अशी एक राईट उडली आता मी चांगला असं वाटतंय मला. तर भेटूया आता, आपण जाऊया डायरेक्ट दर्शनाला. चिक्कार म्हणजे चिक्कार गर्दी आहे, बोलू शकत नाही. आज संडे आहे ना, तर भरपूर गर्दी आहे. किती गर्दी आहे तर थांबले लोक. थांबले कशाला? अच्छा,
अरे ते पडलं दोघं जण.
कोण परलं कोण?
तो तिचा वजन जास्त आहे, तिने पायऱ्या उचलल्या. तुला आकाशी कलरची साडी आणि ते दोघं तिच्या टोपीवाला.
पाच पायऱ्या पोहोचलाय ना माणसाला, माझ्या माणसाला आता पाच पायऱ्या चढवायचा आहे. तो चढवायचा कसा आता समजत नाही. दीदी कुठे आहे?
थांबा दोन मिनिटं. चला, बुलेट आली नाही अभि.
बस बस बाबा बाबा, जाम जरी झाली. बेकार वजन. पहिले वेळे आलतो तेव्हा खालशी वरपर्यंत नेलता, डायरेक्ट डायरेक्ट वरपर्यंत. आता थोडा वजन वाढलंय तिचा आणि माझा पण.
लई गर्दी आहे यार.
बेकार म्हणजे बे- म्हणजे चिक्कार म्हणजे चिक्कार गर्दी आहे, अफाट जाम गर्दी आहे. हे बघा, आईस तर पाऊस चालू झालेला आहे आणि लोक थांबलेत एका जागेवर. चला पुढे चला. ए, चला पटपट मोर चला. चला पटपट पुढे. ओ मोर चला, चला पुढे, चला पटापट.
काय दर्शन अभिषेक काय करा देवाचं.
तेजू, चिक्कार गर्दी आहे, चिक्कार गर्दी. फायनली वरती पोहोचलो, भारी वाटला. एलकोट एलकोट जय मल्हार एलकोट. दर्शन भेटेल का नाही माहिती नाही, पण ट्राय करूया, जाऊया.
हात लाव माझे. इथेच ठेवले. सदानंदाचा येळकोट. येळकोट येळकोट सदानंदाचा.
सांगुनाबाई नायकोजी राहणार या हरवलेल्या महिला भाविक कुठे असतील त्यांनी देवसंस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
प्लीज इथं आल्यानंतर तुम्ही वजन तरी करा, जेणेकरून तुमचे पैसे फुकट जाणार नाही.
वजन आहे बघू आता पंचायती सगळीकडे लुटणार आहात बसलन, पण एखादा गरजू बघितला म्हणून तुम्ही ग्रॅज्युएट आहे तो, ऍक्च्युली डोळ्याशी त्याला बघता येत नाही, दिसत नाही त्याला, आणि तो वजन काटा ठेवून वजन करतोय आणि काय जे काय पैसे घेतोय पाच दहा रुपये ते देऊन टाका त्याला, चांगला काम होईल तुमचा. फायनली आमचं दर्शन वगैरे झाला, मस्त दर्शन झालं, एक नंबर दर्शन झाला, भारी वाटलं वरती. आणि क्राऊड आज भरपूर असं जाम जाम म्हणजे जाम क्राऊड आहे. आणि जी माझी इच्छा होती, जी होती मनात, ती आणली जेजुरीला, तिला म्हणला. आणि आता माझी जी इच्छा आहे ती मी चाललो पूर्ण करायला. तुम्ही बघा, एक नंबर मजा करते मी आता, कारण की भरपूर म्हणजे एक वर्ष झाला माझी इच्छा होती ती आज मी पूर्ण करणार. आणि बघा तुम्ही फक्त कडाक बघा समोरच पॅराग्लायडिंग नाही ती ऍक्च्युली मी पहिले मनालीला गेली होती, ही आता आपल्या महाराष्ट्रात म्हणजे जेजुरीला आहे. बघूया एक्सपिरियन्स काय आहे. आता एक तिथं केलती ती मी फक्त एका मिनिटाची होती, ही काहीतरी सात आठ मिनिटाची आणि चौदा पंधरा मिनिटाची पण आहे. त्याच्यांची मला कमीच करायची आहे, जास्त काही मोठी करायची नाही. बघूया, वेटिंगवर तर भरपूर आहात, जर लवकर नंबर लागला तर ठीक, जर जास्त टाइम लागत असेल तर करणार नाही मग. बघूया, करायची तर आहे, जाम एक्सायटेड. त्याची तू पण कर ना, चल, नुसती घाबरे ही.
बाबा नाही. Buy one get one free असेल तरी नको.
चला तर मित्रांनो, राईड घ्यायला तयार झालो मी. ॲक्च्युली राईडमध्ये आहे ना आपला दर्शन पण होऊन जाईल वरून डायरेक्ट. जाम फिलिंग, एकदम भारी फिलिंग असेल काय आता मला माहिती नाही, बघूया कसं वाटतंय. पहिल्यांदा मी म्हणजे दुसरी वेळ आहे माझी ही, बघूया. हे बघा सगळं बघा कसं माझ्या टेन्शन सगळं. चला तर मित्रांनो, आपली राईड सुरू झालेली आहे.
बाबा बाबा खाल्ला बेकार बेकार म्हणजे बेकार खुश आहे मी. जाम भारी वाटला, एक नंबर खराच जाम भारी, एक नंबर दर्शन झालं वर्षी, एक नंबर खरंच. म्हणजे ही दुसरी राईड होती माझी, पहिली होती ती त्यापेक्षा भारी शपथ आहे. म्हणजे ही राईड एक नंबर होती खरंच आहे ना. एक्सपिरियन्स सांगायला गेलो ना तर असं वाटलं म्हणजे पालनन पण नाही, असं म्हणजे काहीतरी बसले खुर्चीन आणि वर्षी मजा बघतोय आणि जाम भारी वाटत आहे शपथ. पहिले तर जी केलेली ना त्याला तर मला जाम भीती वाटलेली, यावेळी काहीच नाही भीती वाटली. कधी पण या ना कधी पण करा, खरंच भारी आहे. आणि तुम्हाला वर्षी दर्शन पण भेटतंय, अजून काय पाहिजे? जाम भारी आहे, एक नंबर. तेजूला नेक्स्ट टाइम नक्की. तेजू आता करशील का तू?
त्यांचा आग्रह आहे जे अं, त्यांचा आहे ना, त्यांच्या मालकांचा आग्रह आहे का मॅडमनी करावा, पण मी नेक्स्ट टाइम करेल. आज मी कम्फर्टेबल नाही आहे.
चालेल, नेक्स्ट टाइम नक्की कर, जाम भारी वाटेल जाम खरंच. तर तुमचा जास्त वेळ नाही घे, जाऊया डायरेक्ट आपण जेवायला. आता जेवायला जायचं आहे, जेवण बिवण बनलं असेल, जाम भूक लागली. आणि मी अजूनपर्यंत सांगतोय जाम भारी वाटलं खरंच, जाम भारी वाटलं, <laughs> जाम खुश आहे मी, हॅप्पी आहे.
मी नेक्स्ट टाइम येईल तेव्हा नक्की करेन.
पैसे गेलं काय वाटत नाही, पण जाम भारी वाटलं. दीदी खरोखर करून बघ, जाम भारी वाटलं, काहीच नाही वाटत, काहीच नाही, शपथ काही नाही वाटत.
खूप इच्छा आहे करायची,
अरे बस सगळं रेट त्याच्यासाठी आलं तर जाम भारी.
खूप इच्छा आहे. नेक्स्ट टाइम
तो ते पण सांगत होतं का किती रिक्वेस्ट करत होतं का बसा बसा, काही नाही वाटत,
ते मला किती बोलत होते, मी बोलते डिस्काउंट देते तुम्हाला, तुम्ही करा
करायचं ना.
जाम हॅप्पी आहे.
करा.
तर जाऊया जेवायला आता डायरेक्ट. ये देवा मालसा तर दिलीस, बानू आहे का तर देशील.